सावळी गावात नागरी सुविधा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या ग्राम सचिवालय बांधकाम करणे 45 लाख रुपये व गणेमळा ते MIDC road करणे 15 लाख रुपये या कामाचे आर. सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते असे 60 लाख रुपये कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी सरपंच सन्मती गणे, उपसरपंच निर्मला कुपवाडे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, ज्येष्ठ नेते महादेव चौगुले, दिलीप तांबडे, विजय शिंदे, माजी सरपंच श्रीकांत डोंगरे, माजी उपसरपंच संदीप बंडगर, माजी उपसरपंच रोहित तांबडे, ग्रामपंचायत सदस्य दीपक कारंडे, ग्रामपंचायत सदस्य बजरंग माळी, प्रदीप बंडगर, उषा शिंदे, पूजा बंडगर, छाया मोरे, कल्पना शिंदे, धर्मप्रिया कांबळे, मुजावर मॅडम, तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद चौगुले तसेच परशुराम बंडगर, राजेश साळुंके इत्यादी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.